नमस्कार मंडळी, तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल आला आणि आता तो महिना संपतही आला. अद्याप नवा मुख्यमंत्री राज्याला मिळाला नाही. त्यावर तोडगा काढण्यासाठी अमित शहांच्या घरी दिल्लीत जी बैठक झाली त्यात एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस तिघेही उपस्थित होते. या बैठकीचे जे फोटो माध्यमांना दिले गेले त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे शिंदे खुश नाहीत. फडणवीस, अजित पवार दोघेही हसऱ्या चेहऱ्याचे दिसत आहेत, पण शिंदे मात्र हसत नाही, गंभीर आहेत. मुख्यमंत्रीपद हातून जात आहे अशी जाणीव दिसते आहे. या फोटोतूनच जे नाट्य गेल्या आठवडाभर पडद्यामागे चालत होतं त्याची कल्पना येते. महायुतीचं सरकार येणार हे स्पष्ट होताच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी दुपारी पत्रकार परिषद घेतली. त्यात स्वतःच्या सरकारच्या विजयाची निश्चिती मान्य केल्यानंतर एकनाथ शिंदे अचानक मौनात गेले. पुढचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नासोबतचा ताण वाढत गेला. या ताणाच्या जवळपास अठ्ठेचाळीस तासामध्येच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची गुंतागुंत वाढत गेली. ज्याचा चेहरा निवडणुकीच्या परीक्षेला उतरलेल्या सरकारचा चेहरा होता ते एकनाथ शिंदेच राहणार की सर्वात मोठा पक्ष भाजपाला बनवणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना पुन्हा येण्याची संधी मिळणार की त्यापेक्षाही अकल्पित कोणतं नाव अचानक समोर येणार, या सगळ्यांच्या चर्चांनी जोर धरला. तर मंडळी, ही सगळी परिस्थिती पाहता व फोटोतील त्यांची गंभीरता पाहता शिंदेंची माघारच समजावी लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.